साखरवाडी, तालुका फलटण येथे गांजा तस्करांवर कारवाई करायला गेलेले पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदाने यांना वाहनात हात अडकलेल्या स्थितीत फरफटत नेत जखमी केल्याचा गंभीर प्रकार घडला होता. या प्रकरणानंतर तस्करातील सह आरोपी व मुद्देमाल ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले होते. परंतु यामध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदाने जखमी झाले होते. त्यांची आज सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सदिच्छा भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. या भेटीने पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदाने यांचा आत्मविश्वास वाढला. वरिष्ठांची कौतुकाची थाप ही पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी संजीवनी असते. यावेळी त्यांच्या आईला अश्रू अनावर झाले. सोबत पोलीस उपअधीक्षक राहुल धस व पोलीस निरीक्षक सुनील महाडिक हे उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.